नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त असं झटपट आप्पेची रेसिपी आहे. संडे आला की सोबतच नाश्त्याचं टेन्शन घेऊन येतो, तर काहीतरी झटपट आणि वेगळं पाहिजे असतं. तर ही अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी बारीक रवा घेतला आहे, तुम्ही मोठा घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये मी इथे 2 वाट्या ताक घातलेला आहे. तुम्ही त्याऐवजी 1 वाटी दही घातलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे ताक होतं म्हणून मी ताक घातलेलं आहे. आता ताक घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच ते झाकून 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता रवा छान असा फुललेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत त्याचं एक बॅटर तयार करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालू नका, नाहीतर त्याचं बॅटर पातळ होईल. छान असं पाणी घालत मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं, काही भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये आहे किसलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये बीट आणि शिमला किंवा कॉर्न तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे इतक्याच भाज्या होत्या म्हणून मी इतक्याच घातलेल्या आहेत. भाज्या घालून छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या आणि बॅटर दोन्ही एकजीव झाले पाहिजे इतपत मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जेव्हा आप्पे करणार आहोत त्या टायमाला ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. तुम्ही बघू शकता मी किती घातलेला आहे, अगदी थोडासा आहे. आता त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय सोडा घातल्या घातल्याच बॅटर किती हलकं झालेलं आहे हे पहा मंडळी, आणि किती छान असं फुगलेलं देखील आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे आप्पे करण्यासाठी मी ऑलरेडी आप्पे पॅन गरम करीत ठेवलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तुम्हाला अगदी कमी तेल हवं असेल तर तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता, पण थोडंसं जास्त तेल असेल तर आप्पे छान लागतात. अशा पद्धतीने सर्व बाजूला पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे चिकटणार नाहीत. फक्त फर्स्ट टाईमला जास्त तेल लागतं, नेक्स्ट टाईमला तुम्हाला जास्त तेल लागणार नाही. सर्वप्रथम तुम्ही सर्व बाजूने आप्पे सोडायचे आहेत. मधोमध सोडले तर ते आप्पे बाजूचे सोडेपर्यंत ते मधले आप्पे जळून जातात. तर सगळ्यात शेवटी आपण मधले आप्पे सोडायचे आहे, कारण गॅसची फ्लेम मध्ये जास्त असते आणि बाजूला कमी असते. आप्पे सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची, झाकण ठेवून अगदी 7 ते 8 मिनटं तसेच वाफलू द्यायचे आहे.
7 ते 8 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता आप्पे पूर्णपणे शिजलेले आहेत. आता अगदी 1 मिनिटासाठी आपण हे आप्पे पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मंडळी किती सहजरित्या ते आप्पे निघत आहेत. आहे की नाही मस्त अशी छान रेसिपी. एक एक करून सर्व आप्पे आपण पलटी करून घ्यायचे आहेत. हे पहा मंडळी, मस्त असे अलगदरित्या आप्पे निघत आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान सोनेरी रंग आलेला आहे त्याला. हे पहा मंडळी, तुम्ही जवळून देखील पाहू शकता. एक एक करून माझे सर्व आप्पे पलटी करून झाले आहेत. फक्त एखाद मिनिट हाय फ्लेमवर तुम्ही हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. आणि 1 मिनिटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे भाजले गेले आहेत. हे पहा मंडळी, आता आपण हे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्वप्रथम मधले आप्पे काढायचे, नंतर बाजूचे आप्पे काढायचे पलटी केल्यानंतर. तर मंडळी तयार आहेत आपले झटपट रव्याचे आप्पे आणि सोबत नारळाची चटणी. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप thank you.